समृद्धी महामार्गावर नुकताच दोन गाड्यांचा भीषण अपघात झाला, ज्याचं कारण वाहतुकीचा नियम मोडणं हे आहे. रॉंग साईडनं आलेल्या एका गाडीला दुसऱ्या गाडीनं धडक दिली आणि भयंकर अपघात झाला. स्विफ्ट डिझायर आणि इर्तिगा या दोन गाड्यांची समोरासमोर धडक होऊन हा भीषण अपघात झाला. या अपघातात मृत झालेल्यांमध्ये तिघे जण हे Mumbai तल्या मालाडचे रहिवासी होते, अशी माहिती समोर आली आहे. समृद्धी महामार्गावर विरुद्ध दिशेनं गेलेल्या एका कारची समोरून येणाऱ्या कारशी जोराची धडक होऊन अपघात झाला. यात 7 जणांचा मृत्यू झाला तर तिघे गंभीर जखमी आहेत. शुक्रवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. समृद्धी महामार्गावर जालन्याजवळच्या कडवंची शिवारात हा अपघात झाला. ही धडक इतकी भीषण होती की कटरच्या साहाय्यानं कारचे दरवाजे कापून मृत आणि जखमींना बाहेर काढावं लागलं. याबाबत सविस्तर माहिती अशी की समृद्धी महामार्गावर जालना शहराजवळील कडवंची गावाजवळ स्विफ्ट डिझायर क्रमांक MH 12 MF 1856 आणि इर्तिगा क्रमांक MH 47 BP 5478 या दोन गाड्यांची समोरासमोर धडक झाली आणि अपघात झाला. यातली इर्तिगा ही गाडी नागपूर ते Mumbai असा प्रवास करत होती. त्याचा चालक राजेश कुमार होता. तर स्विफ्ट डिझायर ही गाडी नागपूरला जात होती. त्याचा चालक संदीप बुधवंत होता. त्यांनी कडवंची पेट्रोल पंपावर पेट्रोल भरल्यानंतर Mumbai कॉरिडॉरनं नागपूरकडे विरुद्ध दिशेनं कार नेली. त्याचवेळी समोरून येणाऱ्या इर्तिगाला या कारची धडक बसली. इर्तिगामध्ये फैजल शकील मंसुरी, फैयाज मंसुरी, अल्ताफ मंसुरी हे सगळे Mumbai तल्या मालाड पूर्व इथले रहिवासी होते. चालक राजेश कुमार होता. या गाडीतून 6 जण नागपूर ते Mumbai असा प्रवास करत होते. तर स्विफ्ट डिझायर या कारमध्ये असलेले चौघे जण हे Mumbai कॉरिडॉरनं नागपूरच्या दिशेनं जात होते. ही कार विरुद्ध दिशेनं सिंदखेड राजाकडे जात असताना समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. स्विफ्ट डिझायरमधील चालक संदीप बुधवंत आणि विलास कायंदे हे दोघे बुलढाणा जिल्ह्यातल्या उंबरखेडचे रहिवासी आहेत. तर प्रदीप मिसाळ हा पिंपळगाव बुद्रुकचा रहिवासी आहे. यात एक जण गंभीर जखमी आहे. त्याच्यावर छत्रपती संभाजीनगर घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भीषण अपघातात एकूण 7 जणांचा मृत्यू झालाय तर तिघे गंभीर जखमी आहेत. वाहतुकीच्या नियमांचं पालन न झाल्यानं हा अपघात झालाय. रॉंग साईडनं गाडी बाहेर काढण्याच्या निर्णयानं जीव गमवावा लागल्याचं या दुर्घटनेत दिसून येत आहे. जालन्याहून सुयोग खर्डेकर आणि अनंत साळी, Lokmat.com.